आज आपल्या पेनुर गावामध्ये नेत्र तपासणी व चष्मे वाटपाचा मोफत कॅम्प या ठिकाणी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित केलेला आहे. गेले दहा वर्षापासून सामाजिक उपक्रम राबवत असताना आपण माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं गेले सातत्य ठेवत दहा वर्षापासून आपण या ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम राबवत असताना त्या ठिकाणी शालेय वह्या वाटप असतील, त्या पेनूर पंचक्रोशीतील जे प्राथमिक शाळा आहेत, माध्यमिक शाळा आहेत, या सर्व शाळांना आपण गेल्या दोन तीन वर्षापासून ज्या त्या भागामध्ये आपण मोफत वह्याचं वाटप त्या ठिकाणी केलेलं आहे. दुसरे सामाजिक उपक्रम विविध कलागुणांना वाव देण्याकरता क्रिकेटचे सामने असतील, बैलगाडा शर्यत असेल. आज आपण पाहताय की या ठिकाणी खिलार जातीच्या गायी, ज्या गोमातेला आपण अतिशय महत्त्व देतो, की लोप पावत चाललेलं आहे. त्या ठिकाणी शेतकरी त्या ठिकाणी गायी पाळत नसल्यामुळं त्या ठिकाणी परत एकदा आपल्या दारामध्ये प्रत्येकाच्या गायी दिसावी, खिलार जातीची गाई असावी. लहान बाळाला त्या दुधाचं काय महत्त्व आहे डॉक्टर आपल्याला सांगतात. त्या धर्तीवर आपण या ठिकाणी बैलगाडी शर्यतीचं आयोजन करतो आणि शेतकऱ्यांना सुद्धा त्या बैलांच्या ह्याच्यानुसार हे व्हावं अशा प्रकारच्या बैलगाडी शर्यत असेल. अनेक विविध उपक्रम करत असताना कबड्डीचे सामने घेतलेले आहेत, अनेक प्रकारचे शालेय स्पर्धा घेतलेले आहेत. या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना बऱ्याचशा प्रकारचं साहित्य वाटप या ठिकाणी माझ्या पंचक्रोशीतील या भागामध्ये आपण गेले पाच सहा वर्षापासून या ठिकाणी करतोय. आज पेनूर जिल्हा परिषद गटामध्ये मी गेले पाच वर्षापासून विविध विकास कामं करत असताना सामाजिक काम पहिल्यांदा प्रायोरिटीनं आपण राजकारण कमी आणि समाजाचं काम जादा करण्याचं काम या ठिकाणी गेले पाच सहा वर्षापासून या भागामध्ये आपण करतोय. त्याच धर्तीवर आज पेनूर या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये, या भागामध्ये दहा गावं आहेत जिल्हा परिषद गटामध्ये. या वर्षी आपण दहा गावामध्ये प्रत्येक गावामध्ये हे चष्मे वाटप आणि मोतीबिंदू ऑपरेशन असेल त्यांना या ठिकाणी मोफत ऑपरेशन करण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा आपण प्रयत्न करतोय. ह्याच्यानंतर काल आपण औंढीमध्ये चष्मे वाटप आणि आरोग्य मोतीबिंदू ऑपरेशनाचे कॅम्प घेतला. त्या कॅम्पमध्ये जवळजवळ सहा ते सातशे लोकांनी त्या ठिकाणी सहभाग घेतला. त्या ठिकाणी अठ्ठावन्न लोक मोतीबिंदू असणारे आढळले. त्यांना आपण येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये प्रत्येक गावात एक गाडी घेऊन जाऊन संपूर्ण खर्च ज्या गाडीपासून ते ऑपरेशन करेपर्यंत आणि ऑपरेशन केल्यापासून ते घरी पोच करेपर्यंत हे सर्व या ठिकाणी मोफत उपचार त्या ठिकाणी होणार आहेत. अशा प्रकारचे विविध उपक्रम याच्या पुढच्या काळामध्ये माझ्या माध्यमातून राहणार आहेत. हे राजकारण डोळ्यासमोर ठेवून काम करणारा कार्यकर्ता मी नाहीये. याच्या अगोदरपासूनच आपण समाजाचं देणं लागतो म्हणून आपण सातत्य पुढेही माझी समाजसेवा अशा प्रकारे चालू राहणार आहे.
या ठिकाणी चष्म्याचं वाटप होत असताना किती चष्मे वाटप झाले किंवा किती लोकांना त्याचा लाभ मिळाला सांगता येईल आपल्याला?
साधारण परवाच आपण औंढी या गावी कॅम्प झालेला आहे. त्या ठिकाणी तीन साडेतीनशेच्या आसपास चष्मे वाटप केले. अठ्ठावन्न लोकांना त्या ठिकाणी मेतू मोतीबिंदूचं ऑपरेशनसाठी त्या ठिकाणी पेशंट निघालेले आहेत. त्यांना सुद्धा आपण येत्या आठ तारखेला सोलापूर या ठिकाणी उपचार देणार आहेत. आणि पेनूरला ज्या त्या भागामध्ये ज्या ती गाडी येणार, कारण एका टायमिंगला एवढे ऑपरेशन होऊ शकत नाहीत. पन्नास ऑपरेशन एका दिवशी होतात त्या हॉस्पिटलमध्ये. त्या ठिकाणी आपल्याला तिने टायमिंग आणि वेळ दिलेला आहे, त्या टायमिंगमध्ये आपण ते लोक नेऊन त्या ठिकाणी ऑपरेशन करतोय. आज पेनूर सारख्या ठिकाणी या ठिकाणी कॅम्प होतोय. प्रत्येकाला आवश्यकतेनुसार त्यांना चष्मा लागत असेल चष्मा देतोय, ज्याला मोतीबिंदू ऑपरेशन लागत असेल त्याला मोतीबिंदू ऑपरेशन करतोय, त्याचा पडदा वाढला असेल, डोळ्याला दिसत नसेल, हेच नाही तर अजून ह्याच्या अगोदर आपण आरोग्य शिबिर सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये पेनूरमध्ये असेल, पाटकुलमध्ये असेल, औंढीमध्ये असेल घेतलेलं आहे.
त्यामध्ये आणखी किती दिवस कॅम्प चालू असेल आणि अ, लोकांना किती लाभ घेतलेला आहे?
गेले आता हे दुसरा कॅम्प आहे या गटामधला. अजून सहा गावामध्ये आपल्याला त्या ठिकाणी काम घ्यायचं आहे. कालच आपल्या औंढी गावामध्ये कॅम्प झालेला आहे. आज पेनूरमध्ये कॅम्प होतोय. उद्या टाकळी सिकंदर या ठिकाणी होणार आहे. बुधवारी पाटकुल या ठिकाणी होणार आहे. परत आपण अजून तीन दिवसानंतर औंढी या गावामध्ये सुद्धा त्या ठिकाणी कॅम्प घेतोय. सर्व ह्या गोष्टी आपण या ठिकाणी मोफत होणार आहेत. मला आपल्या माध्यमातून या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो, ह्या पंचक्रोशीतील जे वयस्कर मंडळी आहेत आणि तरुण मुलं आहेत, ज्या कुटुंबामध्ये एखाद्या वयस्कर लोकांना नेण्या आणण्यासाठी जरी सोय नसेल तर त्या आमचे सर्व तरुण सहकाऱ्यांनी या ठिकाणी ह्या कॅम्पचा फायदा घ्यावा आणि मोफत ऑपरेशन करून एक समाजाच्या ह्याच्यासाठी काम करावं असे आवाहन करतो.
आगामी इलेक्शन Z P गट अ, जे आपलं पेनूरचं जाणार आहे त्याबद्दल काय सांगाल किंवा काय तुमचं निश्चित आव्हान असेल किंवा काम असेल?
नाही, निश्चितच गेले वीस वर्षाच्या राजकारणाच्या अनुभवावर या भागामध्ये राजकारण समाजकारण करत असताना आपण पहिल्यांदा प्रायोरिटी ही गोरगरीब, कष्टकरी, दीनदलित लोकांना या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका गेल्या वीस वर्षापासून मी सातत्यानं पाळत आहे. याच्या पुढच्याही काळामध्ये आपण असंच राजकारण समाजकारण करत असताना या सर्व समाज घटक डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या सर्व ज्या आरोग्य असेल, लाईटचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, मूलभूत सुविधा असतील, या सर्व सगळ्या गोष्टीकडे इतकं आपण आराखडा तयार करून या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण उतरणार आहे.
आमच्या असंख्य ग्राहकांना खुश खबर, खुश खबर, खुश खबर. मोहोळ शहरामध्ये नव्याने सुरू झालेल्या माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्ये आजच मोबाईल खरेदी करा. आमच्याकडे Samsung, Oppo, OnePlus, iPhone, Realme, Vivo, Motorola इत्यादी मल्टीब्रँड मोबाईल उपलब्ध. त्याचबरोबर mobile accessories, charger, sound bar, power bank, car charger उपलब्ध आहे. माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आमचा पत्ता my mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, M S C B समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस अठ्ठावन्न सत्याहत्तर नव्याण्णव, त्याचबरोबर सत्त्याण्णव तीस एकोणऐंशी तेवीस चौऱ्याऐंशी.